नमस्कार, मी राजन चव्हाण, आपला sindhudurg news मध्ये सर्वांचं स्वागत. शिंदे शिवसेनेचे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे संभाव्य उमेदवार किरण सामंत यांनी आपण माघार घेत असल्याचं सोशल मीडियावर जाहीर केलं आणि तळकोकणात जणू राजकीय भूकंपच झाला. किरण सामंत यांनी हे टोकाचं पाऊल का उचललं असेल, नेमकं घडलंय काय, याचे इफेक्ट्स आणि साईड इफेक्ट्स काय असतील, पाहूयात इनसाइड स्टोरी. नरेंद्र मोदीजी पुन्हा पंतप्रधान होण्यासाठी आणि अब की बार चारसो पार होण्याकरता रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून किरण सामंत यांची माघार ही किरण सामंत यांची पोस्ट आज पहाटेच सोशल मीडियावरती व्हायरल झाली आणि शिंदे शिवसेना गटामध्ये जणू काही धरतीकंप झाला. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात महायुतीचा उमेदवार भाजपाचा असणार की शिंदे शिवसेनेचा असणार यावर मागील महिनाभर काट्याकूट अजूनही सुरूच आहे. भाजपाचा उमेदवार असणार असे ठणकावून सांगत केंद्रीय उद्योगमंत्री नारायण राणे यांनी अगदी कालच दोन एप्रिल रोजी अन्य कोणी येथे लुडबुड सुद्धा करू नये असा राणेशाही इशारा जणू मित्रपक्ष शिंदे शिवसेना दिला. तर दुसरीकडे शिवसेनेचे नेते उद्योगमंत्री उदय सामंत यांनीही रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघावर शिवसेनेचाच दावा असल्याची रीत पुन्हा उडली. भाजपाकडून केंद्रीय मंत्री नारायण राणे आणि शिंदे शिवसेनेकडून किरण सामंत यांचीच नावे अगदी मागील दोन दिवसांच्या घडामोडीत उमेदवारीचे दावेदार म्हणून दिसून येत होती. या मतदारसंघात लोकसभेचे तिकीट मिळवण्याचीच लढाई भाजपा आणि शिंदे शिवसेनेमध्ये एवढी जोरदार सुरू झाली की प्रतिस्पर्धी ठाकरे गटाचे उमेदवार विनायक राऊत यांना निशाणावर घेण्याऐवजी दोन्ही मित्रपक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये आमच्याच उमेदवाराला तिकीट मिळणार अशी अहमभूमिकाच सुरू झाली. महायुतीचा उमेदवार कमळ निशाणीवरती लढणार की धनुष्यबाण निशाणीवर लढणार याचा निर्णय होण्याची अंतिम घटका जवळ असतानाच किरण सामंत यांनी स्वतः या रेसमधून बाहेर पडत असल्याचं ट्विट केलं. काही वेळानं ते ट्विट डिलीट सुद्धा केलं. पण राजकारणात काही गोष्टींचे भान पाळावं लागतं. संयम हा तर कुठल्याही लढाईच्या अंतिम क्षणांमध्ये अत्यंत महत्त्वाचा असतो. नेमकं तेच भान किरण सामंत यांच्याकडून निसटल्याचं उमेदवारी मिळविण्याच्या या लढाईमध्ये ऐन निर्णायक क्षणी दिसून आले. सेनापतीनेच अवसान सांडले तर सैनिकांचा आत्मविश्वास ढासळतो आणि लढाईत पराभव होतो हे सरळ आहे. महायुतीतून रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी कोणाला मिळणार, किरण सामंत की भाजपाच्या उमेदवाराला, हा प्रश्न अद्याप तरी सुटलेला नाही. तरीही उमेदवारी मिळवण्याच्या लढाईमध्ये आताच्या घडीला तरी किरण सामंत हे स्वतः केलेल्या ट्विटमुळे बॅकफूटवर गेलेले आहेत हे नाकारून सुद्धा चालणार नाही. किरण सामंत आणि उदय सामंत या बंधूंची रत्नागिरी मतदारसंघावर सर्वात जास्त पकड आहे, तशीच राजापूर मतदारसंघावर सुद्धा आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये सामंत बंधूंच्या सहकार्याशिवाय या मतदारसंघामध्ये महायुतीच्या उमेदवाराचा विजय नक्कीच सोपा नाही आहे हेही खरं आहे.
कदाचित उमेदवारी मिळवताना मित्रपक्षांकडून होत असलेली दमछाक असह्य होऊन किरण सामंत यांनी ते ट्विट केले असेल किंवा या ट्विटमधून सूचक इशारा सुद्धा सोशल मीडियातून किरण सामंत यांना द्यायचा असेल. किरण सामंत यांचे बंधू उद्योगमंत्री उदय सामंत यांनी किरण सामंत यांनी माघार घेण्याचे ट्विट भावनिक होऊन केले. या मतदारसंघावर शिवसेनेचाच अजून दावा आहे असं पत्रकार परिषदेमध्ये सांगत आपले बंधू किरण सामंत यांच्या ट्विटबद्दल सावरासावर करण्याचा प्रयत्न केला खरा, पण सामंत साहेब, बूंद से गई वो हौद से नहीं आती हे दुर्लक्षून सुद्धा चालणार नाही.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.